नमस्कार. सुपर हायवे मुंबई बडोदा हायवे याच्यामध्ये भरपूर वाद झालेले आहेत, शेतकरी आणि याच्यामध्ये वाद झालेले आहे. पण त्याच वादामध्ये एक ठिणगीला पडलेली आहे आणि ह्या आपण बघू शकतात, ह्या वाहन चालकांनी एम एच अकरा सी एच चौवेचाळीस अठ्ठावीस ह्या जो वाहन चालकांनी एका बारावीला शिकणारा आहे मुलगा, तिला उडवलेला आहे. त्या मुलाचं नाव आहे महेश दसवत सालकर, ह्या यांनी उडवलेलं आहे. आपण बघू शकतात ही कंपनीची गाडी आहे, ही कंपनीची गाडी आहे आणि त्यांनी उडवलेलं आहे. इथे आता प जागीच तो ठार झालेला आहे आणि एवढी भयानक परिस्थिती निर्माण झालेली, इथे सगळं ग्रामस्थ येऊन मोठा आक्रोश केलेला आहे. परंतु अजून ठेकेदार हा इथे उपस्थित नाही आहे. त्यांनी तात्काळ यायला पाहिजे होतं, पण तो अजून आलेला नाही, पाहायचं लक्ष पण देत नाही. पूर्णपणे फक्त काम होण्यासाठी ते प्रयत्न करतात, परंतु समस्या जाणून घेण्यासाठी किंवा ते सोडवण्यासाठी अजिबात प्रयत्न करत नाही. आणि हे केंद्र शासनाचं प्रोजेक्ट आहे, मुळे त्यामुळे इथे पाहिजेचं लक्ष कोणी देत नाही. आणि विशेष म्हणजे आमचा काय करू शकतात ही त्यांची भावना आहे, असं त्या शेतकऱ्यांनी आपल्या भरपूर आरोप केलेले आहेत. आपण बघू शकतात हे त्या गाडीमध्ये ते टँकर आहे, त्या टँकरमध्ये त्या वाहन चालक हे जा चिरडलेल्या त्या व्यक्तीला आपण याच्याकडे पाहिजे लक्ष देण्यात यावा शासन प्रशासनाने. यासाठी शेतकरी, पीडित व्यक्ती आणि त्याचबरोबर जो आता मयत झालेला त्या पीडित व्यक्तींनी सांगितलेलं आहे, परंतु याच्याकडे पाहिजे लक्ष देत नाही. आणि ह्यासाठी सर्व जनता जनाक्रोश चालू आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. आपण बघू शकता ह्या ठिकाणी जी दुर्घटना घडलेली आहे आणि खूपच दुःखद घटना घडलेली आहे. त्या साईडून टेम्पो येत होता आणि या साईडून शाळेकरी मुली मुलं हे येत होते, शाळेत जा गेले होते आणि ते येत असताना ही घटना घडलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पर्याय रस्ता त्यांच्याकडे ते असतानाही तो डिझेल घेऊन ह्या मार्गे जा गेलेला आहे आणि ती घटना घडलेली आहे. जर त्या साईडने गेला असता तो वाहन चालक वाहन चालकाने त्या वाहन घेऊन त्या साईडला गेला असता तर ही घटना घडलेली नसती. पर्याय रस्ता असतानाही या ठिकाणी आलेला आहे तो. दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या आपल्या सूत्रांकडून आपल्याला कळतंय का पोलीस प्रशासनाने इथे पाहिजेचं लक्ष दिलं नाही.
सांगशील कशी घटना घडली आणि कोण कोण होतं, कशा पद्धतीने हे झालं?
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य कोचाई बोरमाल ग्रुप ग्रामपंचायत, आणि नाव आहे प्रभू वस्या पागी. आज अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस आज एक अशी दुःखद घटना दुपारी घडलेली आहे. म्हणजे एकच्या सुमारास अ, कॉलेजवरनं येत असताना दोन मुलं दशरथ अ, महेश दशरथ सालकर आणि अ, अरुण शैलेश वठा हे दोघे कॉलेजवरनं येत असताना एक रोडवेजवाल्यांची जी टँकर आहे त्यांनी धडक दिला रस्त्याला आणि एकाच जागावरती स्फोट झालेला आहे.
महेश.
आणि एक जखमी आहे. तर मी असं सांगू इच्छितो की जो जागावरती स्फोट झालेला आहे त्यांच्या परिवाराला म्हणजे योग्य तो मोबदला, कारण की योग्य ती भरपाई मिळावी अशी मी त्यांना सांगू इच्छितो. आणि हां, तोपर्यंत बॉडी हातात घेणार नाही आणि जे काही आहे ते सर्व पोलिसांनी योग्य तो कारवाई केलेली नाही आहे, कारण की ती बॉडी रिटर्न घरी पाठवलेली होती, दवाखान्यात न पाठवता.
तोपर्यंत मी बोडी
आणि जी आहे आज दुःखद घटना घडलेली आहे आणि जो रोडवेजवाल्यांकडून मोबदला आहे तो योग्य तो मिळावा एवढंच मी सांगेन.
अ, रोडवेज कंपनीच्या बऱ्याच गाड्या ज्या चालतात त्यांच्याकडे काय कधी कधी परवाने किंवा काही न नसल्याची काही माहिती समोर आली आहे का?
नाही, तसं तर कारण की ग्रामपंचायत म्हणून काही दिलेलं नाही आहे त्यांना परवानगी, जे ग्रामपंचायतच्या हद्दीतून चालवण्यासाठी जे त्यांचे रोड आहे त्यालाच हे सांगितलेलं आहे त्यांना त्यांच्या लँडमधूनच, आणि ते मनमानी कारभारच करत आहे असं दिसून येत आहे ते.
त्यांच्या लँडमध्ये. नमस्कार, माझं नाव बालकृष्ण नावजी ठाकरे, ग्रुप ग्रामपंचायत कोचाई बोरमल उपसरपंच. आजची ही अठ्ठावीस बारा दोन दोन हजार चोवीस बारा पंचेचाळीसच्या दरम्यान एक दुःखद अशी घटना कोचाई ग्रामपंचायतला झाली. मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे हे काम चालू असताना असं दिसून येतं की इथल्या स्थानिकांना खरोखर मोबदला भेटलेला नाही. याच्या अगोदरसुद्धा एक अशीच घटना घडलेली इथे प गुरोडपाडा इथे खरोखर तिना मोबदला भेटला नसल्यामुळे तिने आत्महत्या घेतली. त्याच्यानंतर आता एक मोठी अशी घटना झालेली आहे की कॉलेजवरून महेश दशरथ सालकर आणि अरुण शैलेश वरठा हे दोघे कॉलेजवरून येत असताना एका रोडवेजवाल्यांच्या टँकरनी त्याला जोरात अशी धडक दिली आणि त्यांचं त्याच्यामध्ये महेश दशरथ सालकर हे जागीच ठार झालेले आहेत, त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. अशी दुःखद अशी ही घटना आहे. तर खरोखर रोडवेजवाल्यांचं असं आहे की आम्ही त्यांना पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यां त्यांना आम्ही वारंवार संदेशन देतो, त्यांना सूचना देतो की आमच्या ग्रामपंचायतच्या रस्त्यांवरती तुम्ही गाडवत गाडी तर चालवूच नका, तुमच्या लँडमध्ये चालवा, परंतु तरीसुद्धा हे ऐकत नाही आणि आमच्या ग्रामपंचायतच्या रस्त्यांवरती त्यांच्या गाड्या आमचे न ऐकता त्यांचे चालतात आणि त्यांच्या मनमानीप्रमाणे गाडी चालतात आणि जोरात अशी त्या का आजच्या दिवशी घटना झाली, धडक दिलं आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर खरोखर आमचा मुद्दा हाच आहे ग्रामपंचायतचा की त्या परिवाराला खरोखर न्याय मिळायला पाहिजे. त्यांना जोपर्यंत रोडवेज कंपनी जोपर्यंत मदत देत नाही तोपर्यंत आम्ही त्यांची बोडीसुद्धा हातात घेणार नाही. ही ठाम भूमिका घेऊन आम्ही या ग्रामपंचायतमधून आम्ही मुद्दा उचलू, कारण अशी घटना पुढच्या वेळेस परत होऊ देऊ नका, होऊ देऊ नये म्हणून ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि खरोखर आता गाडी सध्या इथेच आहे, या गाडीने हे बघा रोडवेज गाडी आहे, या गाडीने ही घटना झालेली आहे, दुःखद अशी घटना झालेली आहे. तर आता ही बॉडी गेलेली आहे पोस्ट पी एमसाठी आणि एफ I आरसुद्धा होणार आहे. ते प्रशासनाचे तर होणारच आहे, एफ I वगैरे होणारच आहे, परंतु रोडवेजवाल्यांकडून जोपर्यंत या दशरथ महेश दशरथ सालकरला जोपर्यंत मोबदला भेटत नाही, त्यांची भरपाई भेटत नाही, तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
पोलिसांनी देखील या ठिकाणी असं सांगितलं जात आहे ग्रामस्थांमार्फत की पोलिसांनी डेड बॉडी म्हणजे बॉडी जी आहे जखमींना दवाखान्यात न नेता सरळ बोळ त्यांना जखमींना घरी पाठवले होते. काय सांगाल, काय माहिती आहे तुमच्याकडे?
सर, नक्की अशीच मला पण इथे आल्यानंतर अशीच माहिती, याच्याबद्दल मला पण थोडीशी माहिती भेटली की त्यांची डेड बॉडी ही एका इको गाडीमध्ये घेऊन जात असताना त्याच्यानंतर अर्धे रस्त्यापासून ती डेड बॉडी घरी होती. त्याच्यानंतर काही कालांतराने थोड्या वेळाने पोलिसांनी काही इथून तिथून कॉल करून नंतर मग ती ॲम्ब्युलन्समध्ये बॉडी घेऊन गेलं, पण नक्की ती डेड बॉडी रिटर्न दवाखान्यात न जाता रिटर्न बॉडी आलेली होती घरी, आम्हाला माहीत आहे.
कुठेतरी पोलिसांकडून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू होता का?
असं सर दिसून येतं, परंतु निश्चित सांगू शकत नाही जोपर्यंत घटनास्थळी आपण मी पण नव्हतो त्यामुळे सांगू शकत नाही. परंतु जे काय पोलिसांचं काम होतं की एका डेड बॉडीला वाचवण्याचं काम होतं आणि दवाखान्यात नेऊन न्यायचं काम होतं, ते कुठेतरी दिसून येत नाही आहे. ते कुठेतरी रिटर्न घरी आल्यामुळे आमचा प्रश्न असाच आहे की त्या जरी त्यांचे डेट इथे झाले असेल किंवा रस्त्याला झालं, परंतु तो हॉस्पिटलमध्ये बॉडी जायला पाहिजेच होती, ते काहीतरी आम्हाला अलग दिसून येत आहे.
गेला नसतं तरी चालला असता आणि तुमचे एवढे कर्मचारी आहेत तिथे तरी तो राहिला असता.
नाही नाही, आता हायवे
रस्ता आहे ना, हायवेसाठी रस्ता,
हायवेसाठी रस्ता त्यांनी बनवलेला ऑलरेडी, तरी पण ते सर्व्हिस रोडला
अलाइनमेंट नाही म्हणून ह्याला जात होते. आता अलाइनमेंट आहे तरी पण
ग्रामपंचायत अलाइनमेंटला तुम्ही गाड्या
आणि पत्र दिलेलं सुद्धा दिलेली नाही आपण.
ते सांगायचं ते आहे यांनी त्या
ड्रायव्हर ऐका, ड्रायव्हरचा तुम्हाला तो पण विषय सांगतो, जे उपस्थित त्यांना माहिती असेल. इथून जेव्हा आम्ही इको पकडली, बरोबर, पहिले आम्ही बॉडी बॉडीचं नव्हतं, सिरियस
जखमी होता.
नाही ना, कुठे सिरियस जागायला ओप होत आहे. मॅडमला विचारा तुमच्या
मेलेला मेलेला होता, मी पण बघून गेलो.
आम्ही पण तिथे आम्ही पण फोटो नाही, कुठे आमच्याकडे फोटो पण आहेत तुमच्या आधी तर आमचे फोटो आहेत. कसं
अरे तुम्ही हे बघा, झालेला अपघात आहे, आम्ही तुमच्या बरोबर असतो इथे. तुम्ही आता प्रत्येक वेळी आमच्यावर घसरून उपयोग
नाही सर,
नाही, तुम्ही बंदोबस्त हायवे नाही, बरोबर सर, तुमचं पण मान्य
आमच्या आहात, आम्ही तुमच्या आहे.
हॉस्पिटलला पोलिसांवर घसरायचं कारण काहीच नाही.
पण तुम्ही इथे बंदोबस्तला आहे तसं तुम्हाला तेव्हा आम्ही सांगतो
अरे ऐका ना, आपण एवढे महिना महिने इथे आपण एकमेकांना सहकार्यच करत आलो.
हा, पण तुम्ही आमच्या आदिवासीसाठी नाही तुम्ही बंदोबस्त, आमच्या आदिवासीसाठी नाही तुम्ही
असं नका समजू. देव नाही
नसतं तर हे हे उघडकीला आलंच नसतं.
तुम्ही आम्ही शेवटी माणूसच आहे.
कोण होतं त्यांना माहिती आहे.
गुन्हा दाखल कुठला तुम्ही केला असता? अपघात झाला, जखमी आहे, हेच केलं असताना दुसरं काय केलं असतं? कधी होणार?
कधी ते घरी घेऊन गेले ते.
आता तो कसं झालं, इकोवाला जो आहे ना तो गेला घेऊन मी काय म्हणतोय शेवाडे मेजर, आता काय करा माहिती का, जी गाडी
तुम्ही पण माणसं ना, आम्ही पण माणसं, सर्वांना तर सरकारच
हा? मग ह्या गाडीमध्ये तो नको,
तुम्हाला
हे- हे हे नको. मी काय म्हणतोय, ही ही ही
म्हणजे
कुठे वडवी
पेशंटला हे बघत नाही आणि
जेवढे अधिकारी येणार तेवढे आदिवासींना काय असं पायाखाली तुडवणार काय?
नाही, हा पण इकडे पळत होता का नाही म्हणून याच्या मागे दुसरे लागले.
अरे तुमचं किती तफा आहे तर काय एक ना दोन माणसंच आहे
हे आता बोलवलं आम्ही सर्व लांब लांब होते कुठे कुठे.
कुठून काय ते असं हात पाडून नाही बोलवत.
आता जे मिळेल आम्ही ते ते मी हात लावून मी त्या त्या किराणा बाईला विचारा, मी स्वतः रस्त्यात थांबून थांबून गाडी जी भेटेल तिला थांबून.
पण त्यांना तुम्ही तिकडे घेऊन त्यांच्या बरोबर एक
असं झालं.
ठीक आहे, पण
तुमचा
अहो पहिले माझा टार्गेट काय होता, कसं दोन तीन ठिकाणी मॅटर होता. एक ते स्पॉटला झालेलं, इकडे गाडी यायला, इकडे ही गाडी प्रॉब्लेम
एवढा बंदोबस्त आहे तर त्याच्यापैकी एक गेला तर किती काय इकडे भांडण होत आहे.
तू होता ना तिथं, महिला होत्या का नाही तिथं? तिथं किती मै- महिला होत्या फक्त आमच्या.
ते तुम्हाला पण वाटत होतं ना की तुम्ही काय करता, कुठे बसून काय करता, इकडे ऍक्सिडेंट तुम्ही किती
डेड बॉडी घरी गेली ना ते आम्हाला जास्त म्हणजे दुःख वाटलं.
माहिती का
डेड बॉडी नाही गेली असती तुमच्या दवाखान्यात, पोलीस
दवाखान्याला आमगावला पाठवलं, आमगावला यांनी कॉल केला, तिथला पोलीस आला की मग याच्यावर गुन्हा दाखल कसं होणार, समजलं का? गुन्हा दाखलसाठी त्याचं पी एम पाहिजे ना. ते सांगत नातेवाईकांना सांगा असं करू नका म्हणा, तुझ्या हॉस्पिटलला जाऊन गव्हर्नमेंट हॉस्पिटलला हे करा, वापस नका आणा म्हणा. त्याच्यामध्ये क्लेम क्लेम कसं होणार, गुन्हा दाखल होणार त्याच्यावर म्हणजे काही.